8 दिवसांपूर्वी दुचाकीचा कट लागल्याचा राग मनात धरून एका युवकाचा धारधार शस्त्रानं निर्घृण खून केल्याची घटना शनिवारी 28 तारखेला रात्री 10:30 वाजेच्या सुमारास अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील स्वामीनगर परिसरात घडली. पोलिसांनी वेगानं तपास करत दोन संशयितांना अटक केली. प्रशांत भदाणे असं मृत तरुणाचं नाव आहे. सुफियान अनिस अत्तार आणि विक्की बंटी प्रसाद अशी अटक केलेल्या संशयितांची नावं आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार प्रशांत भदाणे हा शनिवारी रात्री 10:30 वाजेच्या सुमारास स्वामीनगर परिसरातून जात होता. यावेळी संशयित सुफियान अनिस अत्तार आणि विक्की बंटी प्रसाद हे दुचाकीनं आले. संशयितांनी मागील भांडणाची कुरापत काढत धारधार हत्यारानं प्रशांत भदाणे याच्यावर वार केला. वर्मी घावामुळे अतिरक्तस्राव झाल्यानं प्रशांतचा जागीच मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, पोलीस निरीक्षक सचिन खैरनार, सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण रौंदळे, नितीन फुलपगारे यांच्यासह पोलिसांचा फौजफाटा घटनास्थळी दाखल झाला. पोलिसांनी दोन जणांना अटक केली आहे. पोलिसांनी संशयितांना न्यायालयात हजर केले असता न्यायालयानं त्यांना 3 जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात पोलीस खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संदेश पाडवी करत आहेत. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.